आपल्याकडून दुसऱ्याला त्रास होईल असं कधीच वागू नका. दुसऱ्याचे पैसे कधीच बुडवू नका. दुसऱ्याचं वाईट चिंतू नका आणि दुसऱ्यावर कधीही जळूही नका. दुसऱ्याच्या व्यवहारात अडथळे आणू नका. दुसऱ्याच्या अन्नात कधीच माती कालवू नका. कधीच कोणाच्या पोटावर पाय देऊ नका. दुसऱ्याशी गोड बोलून त्याची फसवणूक करू नका. दुसऱ्याची वस्तू फुकट लाज सोडून कधीच मागू नका. दुसऱ्याची तोंडावर स्तुती करून त्याला फसवू नका, त्याला गाफील बनवू नका. दुसऱ्याच्या खोट्या कामात, वाईट कामात कधीच मदत करू नका. दुसऱ्याला दिलेल्या शब्दास बदलू नका. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. दुसऱ्याने केलेल्या उपकाराची फेड अपकाराने अजिबात करू नका. दुसऱ्याचे नेहमी फुकट खाण्याची सवय मोडू नका. दुसऱ्याचा आपल्या फायद्यासाठी कधीच तोटा करू नका. दुसऱ्याची चमचेगिरी करू नका. इकडचे तिकडे आणि तिकडचे इकडे कधीच करू नका. थोडक्यात चोंबडेपणा करू नका. दुसऱ्याने केलेल्या कामाचे श्रेय स्वतः घेऊ नका. दुसऱ्याने उधार माल दिला तर त्याचे पैसे बुडविण्याचे नीच कृत्य करू नका. त्याचा धंदा बसवू नका. दुसऱ्याने उधार माल दिला नाही तर राग मानू नका. त्याची काही वसूल असतील त्याचा आदर करा. दुसऱ्याला कमी लेखून स्वतःला अतिशहाणे समजू नका. दुसऱ्याच्या घरात लावालावी करून त्याचं घर फोडू नका. दुसऱ्याची कमजोरी पाहून आपला स्वार्थ साधू नका. दुसऱ्याचा उपयोग कामापुरता करून घेऊ नका. दुसऱ्याचे न ऐकता आपलेच म्हणणे खरे करू नका. दुसऱ्याकडून खोटा वायदा करून पैसे घेऊ नका. दुसऱ्याला काहीच कळत नाही असं समजू नका. प्रत्येकजण शहाणा असतो, फक्त तो बोलून दाखवत नाही. दुसऱ्याची निंदा करून आपलं पाप झाकू नका. दुसऱ्याचे चांगले नाही करता आले तर वाईट तर कधीच करू नका आणि वाईट चिंतूही नका. दुसऱ्या वाईट माणसाचा सल्ला घेऊन आपलं स्वतःचंही वाटोळं करून घेऊ नका. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.